आज माझ्या जीवनातील अतिशय महत्वाचा असा हा दिवस आहे आणि हा दिवस ईश्वराने माझ्या आयुष्यात आणलेला आज इथे निलेश राणे कुडाळ मार्ग मधून आमदार निवडून आले म्हणून सत्कार आहे त्यांचा नितेश राणे देवगड कणकवडी वैभववाडी त्यानंतर मंत्री मंत्रिमंडळात मंत्री आहेत आणि दोन चिरंजीव आणि वडील खासदार हे देशातील मला वाटतं एक एकमेव एक असतील एकमेव असे वस्तुस्थिती असे मी आमच्या सर्व नेत्यांना दिल्लीचे माननीय मोदी साहेब माननीय अमित शाहजी श्री देवेंद्र फडणवीस या सर्वांचा ऋणी आहे दुसरं म्हणजे सांगायचं तर मी म्हणालो माझ्या जीवनातील आनंदाचा क्षण आहे तो यासाठी दोन्ही पुत्र कर्तृत्व निघावे हे भाग्य माझ्या माझ्या मला मिळालं दोन्ही पुत्र मानवर मुलाचं कर्तुक वडील का तर अशा भाग नाही त्यांनी कर्तृत्व सिद्ध केल्यानंतर बोलतो एवढी वर्ष बोललो नाही दोन्ही चांगलं शिकले मला अपेक्षित होत शिक्षण त्याने घेतेश दोन्ही परदेशात निलेश तर पंधरा वर्षाचा गेलो न्यूयॉर्क मध्ये तो एमकॉम झाला पीएच डी झाला त्यानंतर तो खासदार झाला नितेश अमेरिकेतून लंडन मध्ये गेला एमबीए केला त्यांनी आणि भारतात पण दोन्ही येऊन त्यांनी डायरेक्ट मोकळी नव्हती राजकारणाचा इतिहास असं नाही आल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवस निलेशला घेऊन गेलो एका ऑफिस मध्ये म्हणजे निलेश ही चावी हे ऑफिस तुझ आणि हे व्यवसाय तू सांग ते नितेश जसा आला तर नितेशला येऊन गेले का ऑफिस मध्ये नितेश हे तुझं ऑफिस आणि हा व्यवसाय तू तु करायचा तुम्ही व्यवसाय करून राजकारण केलं तर माझं काही हरकत नाही फक्त राजकारण नाही आम्ही तिघेही आपापले व्यवसाय सांभाळून राजकारण करतो त्यामुळे आम्हाला कोणाच्या खिशात हात घालायची गरज नाही काही गरज नाही बघा मी नव्वदला आलो

मुलांचं कौतुक असं काळही नाही आहे हरणिया मुळव्यात पित्ताचे विकार पित्तयाशयाचे खडे हयाट हरणिया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्मिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा